थोडं थांबा.
सद्गुरू श्री गुंडा महाराज संस्थांचा दिंडी सोहळा देगलूरहून मार्गस्थ झाल्यापासून आपण या दुसऱ्या अध्यायातल्या 15व्या श्लोकावरती चिंतन करतो आहोत. आतापर्यंत आपण या श्लोकातल्या 3 पदाचं चिंतन केलं. एक पुरुषर्षभ शब्दाचं पदाचं चिंतन केलं, समज दुःख सुखम पदाचं चिंतन केलं आणि कालच्या प्रवचनामध्ये अमृतत्व याच्या संबंधानं आपण चिंतन केलं. एक एक पदावरती एकेका प्रवचनामध्ये चिंतन करत जो उपदेश भगवंताने अर्जुनाला केलेला आहे त्याचा थोडासा उलगडा आपल्या समोर करण्याचा प्रयत्न. भगवान बोलतात, अर्जुना मोक्ष कोणाला मिळतो? कल्पते पदाचं चिंतन केलं तर शब्दशः त्याचा अर्थ असा होतो, मोक्ष प्राप्त करून घेण्याला योग्य कोण ठरतो? यम ही न व्यथयन्ते ते पुरुषम पुरुषर्षभ. भगवंतानं सांगितलं मोक्ष प्राप्त करून घेण्यास पात्र कोण ठरतो, अधिकारी कोण ठरतो, तर जो विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगानं जी व्याकुळता निर्माण होते त्या व्याकुळतेपासून जो दूर राहतो, ती व्याकुळता ज्याच्या ठिकाणी निर्माण होत नाही तोच मोक्षाला पात्र ठरतो, त्यालाच मोक्ष मिळू शकतो. हे सांगत असताना भगवंतानी एक शब्द वापरला, एक पद वापरलं, ते म्हणजे धीरम. यम धीरम, कोणाला मिळतो मोक्ष, कोण पात्र ठरतो, तर जो धीर आहे. धीर, धीर शब्द तसा मराठीमध्ये प्रचलित आहे, आपण सगळ्यांनी अनेक वेळेला ऐकलेला आहे, पण धीर शब्दाचा अर्थ आपल्याला व्यवस्थितपणे माहित नसतो. मराठीमध्ये धीर पदाचा अर्थ वेगळा आणि संस्कृतामधला धीर पदाचा अर्थ वेगळा. भगवंतानेही इथं धीर शब्द वापरला आणि तुकाराम महाराजांनीही धीर शब्द वापरला. आता हा धीर शब्द कुठं वापरला? अनेक ठिकाणी वापरला असेल, पण सगळ्यात परिचित प्रमाण द्यायचं झालं तर शूर आणि धीर. पुढं काय? स्वामी काजी तू सादर. अगदी सगळ्यांच्या पाठातला असणारा असा अभंग आहे. या अभंगातून तिसऱ्या चरणातून धीर शब्द तुकाराम महाराजांनी, धीर पद तुकाराम महाराजांनी वापरलेलं आपल्याला दिसतं. आता हा धीर म्हणजे काय? धीर कोणाला म्हणतात? जो मोक्ष प्राप्त करण्याच्या आधी जो भगवत प्राप्तीचा, जो परमात्मा प्राप्तीचा अधिकारी असतो, जो पात्र ठरतो किंवा जो भगवंताच्या प्राप्तीकरता म्हणून साधना करतो आणि परिपक्व अवस्थेला प्राप्त होतो, त्याला धीर म्हटलेलं आहे इथं. भगवंताच्या प्राप्तीचा अधिकार कोणाला? आपण विचार केला, कोणी म्हणेल महाराज प्रत्येकाला हा अधिकार आहे.
प्रत्येकाला अधिकार म्हणत असताना सुद्धा थोडंसं बारकाईने चिंतन करायचं झालं तर या सृष्टीची विभागणी ही दोन विभागात झाली. या सृष्टीमध्ये काही जड पदार्थ आहेत, काही चेतन पदार्थ आहेत. जडाचा विचार करता येत नाही कारण ते जड आहेत म्हणून, आणि चेतनाचा विचार करत असताना त्याच्यातही संख्या अमर्याद सांगितली. किती चेतन आहेत आपण योनीच्या दृष्टीने चिंतन केलं तर 84 लक्ष योनी आपल्याला संतांनी शास्त्रांनी सांगितल्या. या 84 लक्ष योनीतला प्रत्येक चेतन जीव हा काय भगवंताच्या प्राप्तीचा अधिकारी आहे का? 83,99,999 योनीचं चिंतन केलं तर यापैकी कोणीही याचा अधिकारी नाही, कारण या सगळ्या योनी या भोग योनी आहेत. एक मनुष्य योनी ही कर्तृ योनी आहे. इतर योनीमध्ये जीव जन्माला आल्यानंतर त्याला नवीन कर्म करता येत नाही, त्याला जे आपण मागं कर्म केलेलं आहे त्याचा भोग तेवढा भोगावा लागतो. एखादा कुत्र्याच्या योनीला गेला, एखादा बैलाच्या योनीला गेला, एखादा इतर योनीला गेला, त्या योनीमध्ये काय आहे आपल्याला शास्त्रकारांनी सांगून ठेवलं. इतर योनीमध्ये आणि मनुष्य योनीमध्ये जर ज्ञान हा एक गुण सोडला तर बाकी सगळं साधर्म्य आपल्याला दिसतं. आहार, निद्रा, भय, मैथुनांच सामान्यत एतत् पशुभिर नराणाम, समान आहेत. आपणही आहार घेतो, पशुही आहार घेतात. आपल्या आहारामध्ये त्यांच्या आहारामध्ये फरक आहे एवढंच आहे. आता काही आपली मंडळी पशुसारखा आहार घेतात तेही वेगळंच आहे. निद्रा आपणही घेतो, पशुच्या ठिकाणी आहे. भय आपल्याही ठिकाणी आहे, त्यांच्याही ठिकाणी आहे. ज्या गोष्टी त्यांच्यात आहेत त्या गोष्टी आपल्यात आहेत, पण याच्यापेक्षा वेगळं काय असेल तर ते मनुष्यपण सिद्ध करणारे वेगळंपण आहे. इतर योनीचं चिंतन केलं तर त्या योनी फक्त जो भोग, आहार म्हणजे काय भोगच आहे ना, निद्रा म्हणजे काय भोगच आहे ना, मैथुन म्हणजे काय भोगच आहे ना. हे भोग भोगत राहणं हे केवळ इतर योनींच्या वाट्याला येतं. पण मनुष्य योनी ही अशी आहे, ती योनी भोगही भोगू शकते आणि नवीन कर्मही निर्माण करू शकते. आणि म्हणून ही इतर योनींपेक्षा वेगळी योनी, श्रेष्ठ योनी मानली. इतर सगळ्या योनीला आपण बाद ठरवलं आणि केवळ एक मनुष्य योनी ही जर भगवंताच्या प्राप्तीची अधिकारी ठरवली तरी सुद्धा अनेक मनुष्य आहेत ना या पृथ्वी तलावरती, असंख्य तुमच्या माझ्यासारखे मनुष्य योनी जन्माला आलेले जीव आहेत, मनुष्य प्राणी आहेत. मग हे सगळेच भगवंताच्या प्राप्तीचे अधिकारी, अधिकार सगळ्यालाच आहे. पण या अधिकारात सुद्धा काही सामान्य अधिकारी असतात, काही विशेष अधिकारी असतात. सामान्य अधिकारी सगळेच आहेत, पण विशेष अधिकारी सगळे नाहीत. एकदा मनुष्य योनी प्राप्त झाली म्हटल्यानंतर आयुष्याच्या साधने.
सच्चिदानंद पदवी घेणे. एकदा मनुष्य देह मिळाल्यानंतर सच्चिदानंद पदवी प्राप्त करून घेणं हे तर आपलं आद्य कर्तव्य आहे, पण हे कळणं हे फार महत्वाचं आहे. अनेकांना हे कळत नाही, त्याच्यामुळे अधिकार जरी असला तरी पात्रता नसते. मग ज्याच्या ठिकाणी अधिकारही असावा, ज्याच्या ठिकाणी पात्रताही असावी आणि मग त्याच्या अंतःकरणात भगवंताच्या प्राप्तीची इच्छाही व्हावी, असा जर एखादा कोणी असेल तर त्याला धीर म्हटलं जातं. आणि इथं भगवान धीर म्हणतात अर्जुनाला. का म्हणतात? कारण अर्जुनाला भगवंतानं सांगितलं, बाबा तुला मनुष्य योनी प्राप्त झाली. एक मनुष्य योनी प्राप्त झाल्यानंतर स्वाभाविकच तुला भगवंताच्या प्राप्तीचा, मोक्षाचा प्राप्तीचा अधिकार मिळाला. आता पात्र होणं हे तुझ्या हातात आहे. प्रत्येक गोष्टीचा अधिकार प्रत्येकाला आहेच आहे, पण तो अधिकार जरी असला तरी तो पात्र आहे का याचं चिंतन करणं गरजेचं असतं. आता सामान्य भाषेत सांगायचं झालं तर मला सांगा, भारत भूमीमध्ये जन्माला आलेला, भारत देशामध्ये जन्माला आलेला कोण पंतप्रधान पदाच्या प्राप्तीचा अधिकारी नाही सांगा बरं? कोण नाही? मी नाही का, तुम्ही नाही का, ते नाही, काही नाही, कोणीही पंतप्रधान होऊ शकतं, पण पात्रता आपल्या अंगात आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला सोपं करून सांगावं म्हणून खरं तर हे उदाहरण द्यायचं कारण नाही, पण आता या उदाहरणाशिवाय समजत नाही म्हणून हे द्यावं लागतं. एखादं पद प्राप्त करून घेण्याचा अधिकार जरी सगळ्याला असला तरी ती पात्रता त्याच्यात आहे का? तसं भगवंताची प्राप्ती करून घेण्याचा अधिकार प्रत्येक मनुष्याला आहे, पण प्रत्येक मनुष्य हा पात्र आहे का याचा विचार करणं गरजेचं आहे. ती पात्रता आपल्या अंगात येण्याकरता काय केलं पाहिजे? वारीसारखं साधन केलं पाहिजे. मी कालही आपल्याला सांगून आलो, ही वारी आपल्याला ही पात्रता प्राप्त करून देते. कशाची पात्रता? पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. मोक्षाचा अधिकार निर्माण होतो, सामान्य अधिकार निर्माण होतो पंढरीच्या वारकऱ्याला नाही. पंढरीच्या वारकऱ्याला भगवंताच्या प्राप्तीचा, मोक्षाचा विशेष अधिकार निर्माण होतो आणि तो विशेष अधिकार निर्माण करून देणारी ही वारी आहे, ही साधना आहे. आणि या साधनेमध्ये आपण या 19 दिवसाच्या कालावधीमध्ये काय केलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, कशी साधना केली पाहिजे याचं चिंतन मी आपल्या समोर मांडलं. त्या साधनेनं आपण ही वारी केली तर ती वारी फलद्रूप होते, ती मोक्षापर्यंत, भगवंताच्या प्राप्तीपर्यंत आपल्याला घेऊन जाते. नाहीतर गावातून उठायचं, वारी आली, दिंडी आली म्हणून दिंडीत सामील व्हायचं, पंढरीला जायचं, पुन्हा घरी यायचं, पुन्हा पुढच्या वर्षी वारीला जायचं, पंढरीला जायचं, घरी यायचं, ही वारी होत नाही, याला फेरी म्हणावं लागतं. आणि आपण फेरी करता नाही, वारी करता निघालेली मंडळी आहोत. आणि वारी करत असताना साधना ही महत्वाची आहे, अखंड नामस्मरण हे महत्वाचे आहे. नामस्मरण करत असताना आपल्या ठिकाणी असणारे असंख्य दोष नष्ट होतील, आपल्या ठिकाणचं अगणित पाप नष्ट होईल, आपल्याला अगणित पुण्य निर्माण होईल.
आणि ही साधना ज्यावेळी परिपक्व अवस्थेला प्राप्त होईल त्यावेळी आपणही भगवंताच्या प्राप्तीचे अधिकारी नाही, भगवंताच्या प्राप्तीला प्राप्त होणारे असे अधिकारी होऊ. आपल्यालाही भगवान सांगतात अर्जुनाला त्याप्रमाणे मोक्ष मिळेल. याच्याकरता म्हणून ही साधना मात्र निष्ठेनं नियमधर्मानं केली पाहिजे. प्रतिवर्षी आपण या ठिकाणी, मी तर म्हणतो गेल्या अनेक पिढ्यापासून या तिथीला इथे येत असतो. इथे आल्यानंतर ही भाडगावकर मंडळी, ही रमजानपूरकर मंडळी अतिशय प्रेमानं आपल्या दिंडीचं स्वागत करतात. त्यांच्यातला उत्साह पाहिल्यानंतर इथून पुढं पंढरपूरला जाईपर्यंत जो कालावधी आहे तो कालावधी माझा उत्साहात जातो. यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहिला, यांच्यातली ऊर्जा पाहिली. देगलूरपासून इथं येईपर्यंत बरोबर मधला 9वा दिवस आहे आणि इथून पुढे बरोबर 9 दिवस झाल्यावर 10व्या दिवशी पंढरपूर आहे. देगलूरपासून इथंपर्यंत भाडगाव पाटीपर्यंत येईपर्यंत थोडीशी मरगळ आलेली असते, पण इथं या मंडळीला पाहिल्यानंतर जी ऊर्जा प्राप्त होते, जो उत्साह निर्माण होतो, तो उत्साहच आम्हाला पंढरपूरपर्यंत घेऊन जातो. प्रतिवर्षी आपल्याला इथे प्रसादाची व्यवस्था अतिशय प्रेमानं करतात. यावर्षी काल अनुकूल असल्यामुळं आपल्याही दिंडीत थोडीशी चांगली संख्या आहे आणि इथेही ही मंडळी आनंदाने आपल्याला स्वागतासाठी, आपला सत्कार करण्यासाठी, प्रसाद देण्यासाठी आणि आपल्याला पुढं थोडा अंतरापर्यंत पाठवण्यासाठी आलेली आहेत. जुनी मंडळी पाहिल्यानंतर खरंच महाराजांची आठवण होते. जुना दिंडी सोहळा त्या मानानं खूप कठीण. महाराजांनी आठवणी सांगितल्या, त्या आठवणी सांगितल्यानंतर काय कष्टातून त्यांनी वारी केली आणि काय सुखात आम्ही वारी करतो आहोत याच्यातलं अंतर माझ्यासारख्या समोर येतं. हरिभक्तपरायण गोपीनाथ गुरुजींनी आणि त्यांच्या सहकार्याने अनेक वाऱ्या महाराजांसोबत केल्या, पण कुठेही त्यांना असं टेंट खाली बसून प्रसाद मिळाला नाही. शेवटच्या गावी बाबुळगावला ज्यावेळी मुक्काम व्हायचा त्यावेळी आईसाहेबांनी सांगितलं, बाबुळगाव त्या गावाचं नाव आणि त्या गावच्या नावाप्रमाणेच बाबळी खाली झोपूनच पंढरपूर गाठावं लागायचं. पर त्या काळी रात्री खायला काही मिळेल नाही मिळेल शक्यता नाही, मिळालं भाग्य आपलं, नाही मिळालं तर उपाशी पोटी पंढरपूरला जाणं. एवढी कठीण वारी केली, पण आता त्यांच्याच कृपेनं म्हणा, त्यांच्याच आशीर्वादानं म्हणा, हे सुखाचे दिवस आपल्याला पाहायला मिळाले. भगवंताच्या चरणी, संतांच्या सद्गुरूंच्या चरणी ही प्रार्थना करतो, ही दोन्ही गावची मंडळी, आजूबाजूच्या गावची मंडळी जी स्वागताकरता आपल्या सगळ्याला प्रसाद देण्याकरता आली, त्या सगळ्यांवरती भगवंतानी, संतांनी, सद्गुरू गुंडा महाराजांनी अखंड कृपेचा वर्षाव करावा आणि त्यांना अशीच सेवा करण्याची सद्बुद्धी कायम भगवंताने देत राहावी ही भगवंताच्या संतांच्या चरणी प्रार्थना करतो. पुढच्या काही सूचना आहेत, पुढे आपल्याला इथं भातखेडामध्ये चहापान होईल, त्याच्यानंतर.